हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत आदिवासी विकास विभागामध्ये संशोधन सहाय्यक, निम्नश्रेणी लघुलेखक, विधी अधिकारी, विधी सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, लघुटंक लेखक या 5 पदांसाठी भरती प्रक्रिया पार पडत आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर नोकरीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन, जाहिरात अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती, नंदुरबार, साक्री रोड, RTO ऑफिसजवळ, नंदुरबार 425 412. कंत्राटी पद्धतीने खालीलप्रमाणे भरावयाच्या पदाच्या नेमणुकीकरिता जाहिरात दिनांक 17 जानेवारी 2019. अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती नंदुरबार या कार्यालयाचे 3 जिल्ह्याचे नंदुरबार, धुळे, जळगाव कार्यक्षेत्र असल्याने प्रकरणांचा तातडीने निपटारा करण्यासाठी या समिती कार्यालयास खालीलप्रमाणे कंत्राटी स्वरूपात कर्मचारी वर्गाची अत्यंत आवश्यकता आहे. करिता इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत असून इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी पदासमोर दर्शवलेल्या नमूद दिनांकास सकाळी 11 वाजता शैक्षणिक पात्रता, अनुभव इत्यादी साक्षांकित झेरॉक्स व मूळ प्रतीसह अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती नंदुरबार येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. पदाचे नाव संशोधक सहाय्यक, आवश्यक पदसंख्या 1, एकत्रित मानधन दरमहा 25,000 रुपये, शैक्षणिक अर्हता व अनुभव, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. अर्थशास्त्र, सांख्यिकीशास्त्र, समाजशास्त्र, समाजकार्य यातील पदवी धारण करीत असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. संगणकावर इंग्रजी व मराठी भाषेत कामकाज करण्याची सक्षमता असणे अनिवार्य आहे. उमेदवारास मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषांचे पुरेसे ज्ञान आवश्यक आहे. मुलाखतीचा दिनांक आहे पहा 24 जानेवारी दुपारी 12 वाजता. निम्नश्रेणी लघुलेखक, एकूण पद आहेत 3, दरमहा 25,000 रुपये मानधन. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. इंग्रजी व मराठी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट प्रमाणपत्र धारण केलेले असावे. संगणकावर इंग्रजी व मराठी भाषेत कामकाज करण्याची सक्षमता असणे आवश्यक आहे. न्यायालयीन शासकीय कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. 22 जानेवारी 2019 रोजी दुपारी 12 वाजता निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी डायरेक्ट मुलाखत होईल. विधी अधिकारी एकूण 3 पद आहेत. मानधन आहे दरमहा 40,000 रुपये. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याचा पदवीधर असावा व तो सनदधारक असावा. उमेदवारास मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेचे पुरेसे ज्ञान असावे व माननीय उच्च न्यायालयात दाखल करावयाचे उत्तर पॅरावाईज तयार करता येतील इतपत सक्षमता असावी.
माननीय उच्च न्यायालय मुंबई व माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथील दाखल प्रकरणात समितीच्या वतीने आवश्यक कामकाज सांभाळण्याची सक्षमता असावी. संगणक हाताळण्याची सक्षमता असावी. 23 जानेवारी 2019 रोजी दुपारी 12 वाजता सर्व डॉक्युमेंटसह उपस्थित राहणं आवश्यक आहे. पुढचं पद आहे विधी सहाय्यक, एकूण पद आहे 3, मानधन 25,000 रुपये ते 30,000 रुपये. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याचा पदवीधर असावा व तो सनदधारक असावा. उमेदवारास मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषांचे पुरेसे ज्ञान असावे व माननीय उच्च न्यायालयात दाखल करावयाचे उत्तर पॅरावाईज तयार करता येतील इतपत सक्षमता असावी. न्यायालयीन प्रकरणात समिती स्तरावरील व न्यायालयीन स्तरावरील बाबी हाताळण्याची सक्षमता असावी. संगणक हाताळण्याची सक्षमता असावी. 23 जानेवारी 2019 रोजी दुपारी 2 वाजता उपस्थित राहणं आवश्यक आहे. कनिष्ठ लिपिक लघुटंक लेखक, एकूण पद आहेत 2, रुपये 20,000 ते 25,000 इतकं मानधन. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असावा. इंग्रजी किंवा मराठी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. संगणकावर इंग्रजी व मराठी भाषेत कामकाज करण्याची सक्षमता असणे अनिवार्य आहे. शासकीय कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य राहील. 25 जानेवारी 2019 रोजी दुपारी 12 वाजता मुलाखतीसाठी हजर राहावे. अटी व शर्ती. वरील सर्व पदांची निवड फक्त नंदुरबार समितीच्या अखत्यारीत राहील व सर्व हक्क नियुक्ती प्राधिकाऱ्यास राहील. सेवानिवृत्त कर्मचारी अधिकारी यांना देखील प्राधान्य देण्यात येईल. वरील सर्व पदावरील नेमणूक ही अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात करार कंत्राटी पद्धतीने असल्याने उमेदवारांना शासकीय कर्मचारी अधिकारी म्हणून कधीही गणले जाणार नाही. उमेदवारांना नियमित शासकीय कर्मचारी म्हणून कुठलाही हक्क असणार नाही. इतर अटी व शर्ती नेमणूक आदेशात नमूद करण्यात येतील. उमेदवारास मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. वरील सर्व पदांकरिता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव कमी जास्त करण्याचे सर्व अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्यास असतील. जाहिरातीमध्ये नमूद पदसंख्या कमी जास्त करण्याचा अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्यास राहील. निवड केलेले उमेदवारांना माननीय आयुक्त, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडून मान्यता प्राप्त झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात करार पद्धतीने कंत्राटी नियुक्तीचे आदेश देण्यात येतील. अशा पद्धतीने हे जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली असून इच्छुक उमेदवारांनी या जाहिरातीचा लाभ घ्यायला विसरू नका. आदिवासी विकास विभागामध्ये ही पदं असून अतिशय चांगल्या प्रकारचं वेतनमान दरमहा आहे. 25,000 रुपये सरासरी वेतनमान प्रतिमहा दिलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नोकरीविषयक अशा स्वरूपाच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.